जागतिक एड्स सप्ताहानिमित्त नवापूर बी.एड.महाविद्यालयात कार्यक्रम. समुपदेशकाशी निसंकोच चर्चा केल्यास निर्दोष लैंगिक शिक्षण मिळते, कैलास माळी. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे श्री सुरूपसिंग हिऱ्यानाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय येथील राष्ट्रीय सेवा योजना विभाग, रेड रिबन क्लब आणि उपजिल्हा रुग्णालय नवापूर यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक एड्स सप्ताहानिमित्त व्याख्यानाचा कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे, तर प्रमुख व्याख्याते म्हणून उपजिल्हा रुग्णालयातील समुपदेशक कैलास माळी, लॅब तंत्रज्ञ दिनेश अहिरराव, डॉक्टर मंदा मोरे, प्राध्यापक फिलिप गावित, वरिष्ठ क्लर्क विजय वेताळ हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संत जगनाडे महाराज यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. निसंकोचपणे समुपदेशकांशी चर्चा केल्यास लैंगिक शिक्षण सहज आणि निर्दोष मिळते, असा आशावाद कैलास माळी यांनी सांगितला. अध्यक्षीय भाषणात प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे यांनी HIV AIDS या संदर्भात सर्व माहिती गोपनीय असून त्या संदर्भात जनजागृती करण्यासाठी युवकांनी प्रयत्न करावा, असे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर नितीन कुमार माळी, प्रास्ताविक ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर जगदीश काळे, आभार डॉक्टर किशोर सोनवणे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कविता वसावे, प्रतीक गावित, लक्ष्मण वसावे, करिश्मा वसावे, सर्व विद्यार्थी, शिक्षक, प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रयत्न केले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.